व्हॅलेंटाईन डेला शिक्षकानं केले विद्यार्थिनीला प्रपोज. शिक्षक विद्यार्थी या पवित्र नात्याला तडा देणारी धक्कादायक घटना कराड तालुक्यातील मलकापूर परिसरात उघडकीस आली आहे. इयत्ता नववीत शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला शिक्षकानंच प्रपोज करून तिचा विनयभंग केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून कराड शहर पोलीस ठाणे इथं संबंधित शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र कसबे असं संशयित शिक्षकाचं नाव असून तो मलकापूर येथील एका शाळेत कार्यरत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास शिक्षकानं विद्यार्थिनीला वर्गाबाहेर बोलावून तू चार दिवस शाळेत का आली नाहीस अशी विचारणा केली. त्यानंतर तू माझ्यासोबत मैत्री करशील का असा सवाल केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर संबंधित शिक्षकानं वारंवार विद्यार्थिनीला वर्गाबाहेर भेटण्यासाठी बोलावणं सुरूच ठेवलं. भीतीपोटी मुलगी त्याच्याकडे जाणं टाळत होती. दरम्यान चौदा फेब्रुवारी रोजी व्हॅलेंटाईन डे दिवशी सकाळी साडेदहाच्या सुमारास शिक्षकानं पुन्हा तिला वर्गाबाहेर बोलावलं. त्यामुळं भीतीमुळं विद्यार्थिनीनं आपल्या तीन मैत्रिणींना सोबत घेतले. मात्र शिक्षकानं इतर मुलींना वर्गात परत पाठवून पीडितेला थांबवले. मी तुला चार दिवस बोलवत होतो, तू का आली नाहीस? रात्री तीन वाजता व्हॉट्सॲपवर ऑनलाईन का असतेस? मी तुझ्यावर प्रेम करतो असं म्हणत शिक्षकानं तिचा हात पकडल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकारामुळे घाबरलेल्या मुलीनं हात झटकून वर्गात धाव घेतली. घडलेला प्रकार तिनं मैत्रिणी व कुटुंबियांना सांगितल्यानंतर संतप्त कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांकडे धाव घेतली. रविवारी पीडित मुलीच्या तक्रारीवरून संबंधित शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, D S P News Live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.